रिझल्ट म्हणजे सिद्धिविनायक सायन्स अकँडमी पुन्हा एकदा सिद्ध. जळगाव जामोद शहरात निकालाची आतापर्यंतची सर्वोत्कृष्ट दमदार कामगिरी, उत्कृष्ट व नियोजनबद्ध अध्यापनाचा सकारात्मक परिणाम. सिद्धिविनायक सायन्स अकँडमी दरवर्षी पालकांना विद्यार्थ्यांचा प्रवेश घेतेवेळी महाराष्ट्रातील नामांकित इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चर कॉलेजला प्रवेश मिळवून देऊ असे वचन देऊन त्यांना सत्यात उतरवण्यास सतत पाचव्या वर्षीही सिद्धिविनायक अकँडमी यशस्वी. निकाल लावून देतो. सर्वात जास्त अनुभव, शिक्षकांचा गराडा, उत्कृष्ट क्लासरूम अशा खोट्या भ्रामक संकल्पना सांगून पालकांना खोट्या आशेवर न बसवता अत्यंत साध्या वातावरणात सोप्या पद्धतीने शिकवून इमानदारीने केलेल्या मेहनतीच्या जोरावर सिद्धिविनायक सायन्स अकँडमी विद्यार्थ्यांचं भविष्य बनवण्यात पाचव्यांदा सिद्ध झाली आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी सारख्या कठीण विषयात निकाल घेऊन येणाऱ्या सिद्धिविनायक अकॅडमीला पालकांची मिळणारी सकारात्मक दाद पाहून आम्हाला चांगल्या प्रकारे अध्यापन करण्याची ऊर्जा मिळते. साधेपणाला स्वीकारून उत्कृष्ट अध्यापन व मेहनतीच्या जोरावर यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. वर्ग 11वी विज्ञान, नीट, JEE, MHT CET साठी प्रवेश सुरू आहे. संपर्क: प्राध्यापक अविनाश देशमुख सर, कॉन्टॅक्ट नंबर 9503625311. प्राध्यापक गोपाल गायकी सर, कॉन्टॅक्ट नंबर 8459554413. प्राध्यापक अजय वानखडे सर, कॉन्टॅक्ट नंबर 8459950023. प्राध्यापक निलेश वाघमारे सर, कॉन्टॅक्ट नंबर 7276316417. आमचा पत्ता: सिद्धिविनायक सायन्स अकॅडमी, पोलीस स्टेशन जवळ, जळगाव जामोद.